माननीय श्री अजितभाऊ फाटके पाटील यांची आम आदमी पार्टी MAHARASHTRA प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रकाश ज वडवणीकर, कला शिक्षक, अहमदनगर शहर कला सांस्कृतिक आघाडी. संपर्क 7559375536. पुणे, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प लातूर, हिंगोली, निजामाबाद, शादनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून जुनाट वेदनाग्रस्तांनी 10 ते 15 मिनिटात वेदनामुक्त व्हावे असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने लातूर या ठिकाणी दिनांक 12, 13 आणि 14 फेब्रुवारी रोजी 3 दिवस, हिंगोली या ठिकाणी 16, 17, 18 फेब्रुवारी रोजी 3 दिवस, निजामाबाद या ठिकाणी 21, 22 फेब्रुवारी रोजी 2 दिवस, शादनगर या ठिकाणी 24, 25, 26 फेब्रुवारी रोजी 3 दिवस, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1, 2, 3 मार्च रोजी 3 दिवस आणि नाशिक या ठिकाणी 5, 6, 7 मार्च रोजी 3 दिवस, तसेच पुणे या ठिकाणी 9 आणि 10 मार्च रोजी 2 दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, दबणे, मणक्याचे आजार कमी होतात आणि वेदना 10 ते 15 मिनिटात गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर या वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी 8605073797 या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केले आहे.
आपलं
महादू तुकाराम डोरले.
कुठून आलो आपण?
हिंगोली जिल्ह्याला.
हिंगोली जिल्ह्यानं. काय त्रास होता आपल्याला?
टोंगळ्याचा चालताच येत नव्हतं.
चालताच येत नव्हतं. किती दिवसापासून?
नाही. हा, 2 वर्ष झाले जाग्यावरच हो.
2 वर्षापासून चालता येत नव्हतं. मग डॉक्टरांना नाही दाखविलं?
हो, नाही. दाखवला, इलाज खूप केला, झालाच नाही.
झालंच नाही.
सुलतानपूरला पण गेलतो.
सुलतानपुराला जाऊन आलो. म्हणजे किती डॉक्टरांना दाखविलं अंदाजे?
हो हो, बरेच दाखवले डॉक्टर.
बरंच दाखविले, मग तरी पण कमी नाही झालं.
हो.
म्हणजे 2 वर्षांना तुम्ही वेदनाग्रस्त आहेत.
नाही नाही नाही. हो.
मग डॉक्टर शेख इमाम सर यांच्या थेरपीनं तुमचा 2 वर्षाचा त्रास किती मिनिटामध्ये गायब झाला?
हो. 10च मिनिटात झाला.
किती मिनिटामध्ये?
10 मिनिटात.
फक्त 10 मिनिटामध्ये. मग अगोदर तुम्हाला चालता येत होतं का?
हो. नाही नाही.
कसं चालत होतं दाखव थोडा.
लगे असं चालायला लागत आहे, दमा चालायला लागत आहे असं.
असं चालत होतं.
हो.
असं चालत होतं, एवढं लंगडं चालत होता, आता चलून दाखवा.
हो, आणि आता तर करकर चालाय.
अरे वा, स्पीड वाढली तुमची. मग थोडं उड्या मारून दाखवा, उड्या मारवा.
हो, वाढली.
क्या बात आहे, क्या बात आहे. अगोदर असं होत होतं का?
<laughs> नाही नाही, होतच नव्हतं ना.
काही नाही. डॉक्टर साहेबांनी काही मध्ये गोळी दिली तुम्हाला?
गोळी नाही दिली, काहीच नाही.
गोळी पण दिली नाही खायला?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही.
इंजेक्शन दिलं? इंजेक्शन पण दिलं नाही. फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचा 2 वर्षाचा त्रास फक्त 10 मिनिटामध्ये क्लिअर करून टाकलं.
हो, 10 मिनिटात झालं, 10 मिनिटात.
मग आपल्यासारखे पेशंट भरपूर वेदनाग्रस्त आहे, ह्या पेशंटला काय सांगणार आपण? काय सांगणार ह्या पेशंटला?
हे 10 मिनिटात थांबलं म्हणून सांगणार. हो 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 हो,
थांबला तुम्ही, या इथं ट्रीटमेंट करा. आणि डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार? आणि डॉक्टर साहेबांनी जे ट्रीटमेंट दिलं त्यांच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
सांगणार ना. हो, 10 मिनिटात थांबलं सांगणारच ना.
Okay okay.
हो.
काय नाव आपलं?
माझं नाव कमलबाई नारायण सानप, कपडा गल्ली,
कुठून आलो आपण? कपडा गल्ली आलो, हिंगोलीमध्ये आलो. काय त्रास होता आपल्याला?
हिंगोली. हा, माझ्या पायाचा खूप त्रास होता, मात्र आता मला खूप चांगलं वाटलंय.
नाही नाही, किती दिवसापासून होतं?
झाले 4 वर्षापासून.
4 वर्षापासून त्रास होता.
4 वर्षापासून.
मग डॉक्टरांना किती दाखवलं तुम्ही?
मी डॉक्टर, बरेच डॉक्टरला दाखवलं, म्हणजे नांदेडपासूनच दाखवलं.
म्हणजे आतापर्यंत किती डॉक्टरांना दाखवलं असं?
आता 5-6 डॉक्टरला दाखवलं.
5-6 डॉक्टरांना दाखवलं, मग कमी नाही झालं.
हो, नाही नाही, कमी मला कुठेच नाही झालं मला. तर मला आता आ
आता डॉक्टर शेख सर आले तुमच्या इथं, डॉक्टर शेख आले तिथं, डॉक्टर शेख इमाम, त्यांच्या थेरपीनं तुमचा 2-4 वर्षाचा त्रास किती मिनिटामध्ये गायब झाला?
हो हो हो. माझा एक जास्तीत जास्ती अर्ध्या तासात,
अर्ध्या तासामध्ये 4 वर्षाचा त्रास पूर्ण क्लिअर झाला.
अर्धा पाऊण तासात माझं खूपच चांगलं वाटलं.
डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं?
हा हा, ते काय ते हो.
इंजेक्शन दिलं? नाही नाही, इंजेक्शन दिलं का? इंजेक्शन आपलं जे देते ते दवाखान्यामध्ये तसलं इंजेक्शन दिलं का?
नाही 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 नाही, इंजेक्शन हा
इंजेक्शन नाही दिलं. गोळी खायला दिली मध्ये? गोळी खायला दिली का थेरपी करताना?
नाही नाही नाही, काहीच नाही दिलं.
काही नाही. फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचा 4 वर्षाचा त्रास कमी करून टाकला पूर्ण एक अर्धा तासामध्ये.
बस कमी करून टाकला. हो.
मग अगोदर कसं चालत होतं तुम्ही?
मी अगोदर
चलून दाखवा थोडा अगोदर.
अशी चालायची, आता अशी चालते.
आणि आता क्या बात आहे, क्या बात आहे. आता डायरेक्ट तुम्ही तर उडत मारायला, खनखन चालायला सगळं,
हा, म्हणजे मला खूप बरं वाटतं ना, खूप बरं वाटतं.
खूपच बरं वाटतंय.
मी तर खूप आभार मानते डॉक्टर साहेबाचे, मला खूप छान वाटलं.
Okay okay. मग तुम्हाला अगोदर भरोसा येत होता का?
नाही, मी माझ्या घरून येईना गेले माझ्या मुलासोबत, मात्र मी म्हणलं नका, इतक्या डॉक्टरला दाखवलं काहीच फरक नाही. मात्र माझा मुलगा म्हणला नाही नाही, चलच एकदा पाहू दे. तर इथं आल्याच्यानं मला वाटायला खूपच छान वाटलं मला.
क्या बात आहे, क्या बात आहे.
माझं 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 मग सर्व काही राहिलं, टणटणीत झाले मी.
ओके. मग आता किती टाईम किती होईल आता?
आता 12 असते.
रात्री.
12, रात्रीचे 12 वाजायले.
रात्रीचे 12 वाजले.
मग भैया, तुम्ही आईला इथं आणलं म्हणजे तुम्हाला कसं माहीत झालं?
हो. आम्हाला आमचा मित्र होता रुपेश सूर्यवंशी, तर रुपेश सर भेटले होते.
हे रुपेश सर, ओके, यांच्या माध्यमातून तुम्हाला कळालं.
कळालं कळालं. पण कळालं, पण आम्ही आमचा त्याच्यावर विश्वास होता म्हणून आम्ही आलो.
ओके, मग ओके, तर
पण आईला इकडं आणायच्या अगोदर आईला विश्वासच पटणे नव्हता की नाही म्हणू लागली, यायचं नाही म्हणू लागली, काही होत नाही म्हणे, लोक पैसे लुटतात म्हणे, काही होत नाही म्हणे.
म्हणजे एवढ्या ठिकाणी तुम्ही दाखवलं की आईचा भरोसा मरून गेलं, एवढा त्रास होता त्यांना आणि त्यांनी यायला सुद्धा इथं राजी नव्हत्या.
हो, मरून गेला. हो हो, राजी नव्हत्या.
तुम्ही कसं तरी जबरदस्तीनं आणलं इथं.
जबरदस्तीनं रात्री 9, 9:30 वाजता आणले.
आणि आता थेरपी झाल्यानंतर किती टाईम झाला आता?
आता 12 वाजले सर रातचे, पण एका तासात आईचं दुखणं मुक्त झालं.
रात्रीचे 12 वाजलेत, पूर्ण क्लिअर झालं म्हणजे अर्ध्या एक तासामध्ये. मग तुम्हाला समाधान वाटलं का?
हो, आम्ही एकदम समाधान वाटलं. मी तर म्हणतो हा व्हिडिओ जर कोणी पाहत असेल तर त्याने प्रत्येकाने एक वेळेस, किमान एक वेळेस तर एकदा या दवाखान्यात डॉक्टर साहेबाची भेट घ्यावी.
भेट घ्यावा डॉक्टर साहेबांची.
तुम्ही रडत येसाल आणि हसत चालल्या जासाल, एवढी गॅरंटी आमची.
मी तर खूप खुश झाले, खूप खुश झाले. मी लय तकलीफीत होती, बस लय त्रास होता मला, लय त्रास होता मला.
एवढा त्रास होता, मग आता तुम्हाला समाधान वाटतं का भैया?
खूपच
खुशी होतं का आता?
100%, 100% खूप समाधान,
मला असं वाटतं,
आई चांगले झालं म्हणून ह्याची खुशी होते का?
एकदम खुशी होती सर.
मला वाटतं देवाची भेट झाली मग सर्व काही राहिलं. आता देवाला नव्हतं ना, माझ्या देवाच्या नाही राहिलं, मी देवाचं बी खूप केलं.
क्या बात.
आम्ही खूप आभारी आहे डॉक्टर साहेबाचे, ज्यांनी एका बेल्ट वगैरे घेऊन आम्ही पायालाच लावायला लावले नाही.
बेल्ट पायाला बेल्ट लावलं होतं,
हो,
चला गेलं तर आसू पडत होती माझ्या डोळ्यात.
म्हणजे आईच्या पायाला बेल्ट लावलं होतं, डॉक्टर साहेबांनी काढून टाकलं पूर्ण.
आईच्या पायाला बेल्ट काढून टाकला आहे.
आता लावायचं नाही तुम्हाला असं सांगितलं तुम्हाला.
राईट. नाही नाही, लावायचा नाही म्हणले.
ठीक आहे, ओके. मग डॉक्टर साहेबबद्दल
राहिलं माझं सर्वच राहिलं, कशाला लावू
सगळंच राहिलं आता, कशा लावायचं आता?
राहिलं आता, कशाला लावू. मी खूप खुश झाले, मला असं इथून जा निघू वाटेना आता.
क्या बात है.
12 वाजले, आता मला निघू वाटेना.
NTV news Marathi, Latur.